shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तीर्थक्षेत्र अरण येथे येणाऱ्या विठ्ठलाच्या पालखीचे नियोजन पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने करावे आणि सर्व सुविधा देण्याच्या मागणीसाठी पावसाळी अधिवेशनात आमदार योगेश टिळेकर यांनी प्रश्न उपस्थित केला. यावर तोडगा काढण्यासाठी केलेल्या पाठपुराव्याबद्दल अहिल्यानगर संत सावता क्रांती परिषदेच्या वतीने टिळेकर यांचे गणेश बनकर, राजेंद्र रासकर, उमेश साखरे, बाळासाहेब बारवकर, नानाभाऊ गाडीलकर, रामदास नवले, अविनाश शिंदे आदींनी त्यांच्या भूमिकेचं स्वागत करून आभार मानलाय. पावसाळ्यात होणाऱ्या आजारांपासून संरक्षण व्हावे, सर्वांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी देवतांची प्रार्थना करून साजरा केला जाणारा बागुल पंडुगा सण आज श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. पद्मशाली समाजातील ही पुरातन परंपरा असलेला सण मोठ्या उत्साहात पार पडला. श्रद्धेने भरलेल्या या दिवशी पौषमा व लच्चम्मा या दोन देवींचं पूजन करून त्यांना नैवेद्य अर्पण करण्यात आला. निसर्गाच्या सानिध्यात वनभोजनाचा आनंद घेत हा दिवस भक्तांनी मोठ्या भक्तिभावाने साजरा केला. सावेडीतील श्रमिक नगर परिसरात श्री शीतला देवी व लक्ष्मी आई मंदिरात सकाळपासून भाविकांची गर्दी दिसून आली. देवीला नैवेद्य दाखविण्यासाठी महिला, वृद्ध आणि तरुण भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहिल्यानगरच्या आर्थिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या ahmednagar मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने शेड्यूल बँकेचा दर्जा दिलाय. गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर बँकेला शेड्यूल बँकचा दर्जा मिळालाय. यासाठी गेल्या अनेक वर्षापासून बँक प्रयत्नशील होती. या दर्जामुळे बँकेची विश्वासार्हता, कार्यक्षमता वाढून व्यावसायिक विस्तारात मोठी वाढ होणार आहे, अशी माहिती बँकेचे व्यवस्थापक चेअरमन हस्तिमल मुनोत यांनी पत्रकार परिषदेत दिली. श्रीरामपूर येथील I T park मागे राहत्या घरासमोर उभी केलेली मोटारसायकल चोरी झाल्याचं बुधवारी सकाळी उघडकीस आलंय. बाळासाहेब नवनाथ धुमाळ, माताजी नगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. अहिल्यानगर केंद्र सरकारच्या खाजगीकरणाच्या आणि कामगार कायद्याच्या विरोधात देशातील कामगार संघटनांनी बुधवारी भारत बंद पाळला. यामध्ये B S N L employees union आणि एन एफ टी ई एकत्रितपणे या संपात सहभागी झाले होते. कर्मचाऱ्यांनी शहरातील बी एस एन एलच्या कार्यालयासमोर निदर्शने करून कामगार विरोधी धोरणाचा निषेध नोंदवला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.